हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला पोषण अभियान या टॉपिकवर महत्त्वपूर्ण प्रश्न बघायचे आहेत. आपण ICDS अंगणवाडी मुख्य सेविका याकरिता जर फॉर्म भरला असेल तर आजचा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी अगदी खास होणार आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट लक्षात घ्या. ICDS अंगणवाडी मुख्य सेविका याकरिता आपण तांत्रिक प्रश्न घेऊन आलो आहोत. यामध्ये तुम्हाला 2000 प्रश्न भेटणार आहेत, मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतील. याची जी प्राईस ठेवण्यात आली आहे ती आहे 249 रुपये. यामध्ये तुम्हाला 40 ऑनलाईन टेस्ट देखील प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये आपण टॉपिक कोणकोणते कव्हर केले, ICDS योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक हे सर्व टॉपिक यामध्ये कव्हर केले आहेत. ज्याही विद्यार्थी मित्रांना हा कोर्स परचेस करायचा असेल, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यातून हा कोर्स परचेस करा, ऑनलाईन टेस्ट द्या आणि विद्यार्थी मित्रांनो चांगल्या पद्धतीने परीक्षेला सामोरे जा. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, पोषण अभियानांतर्गत कोणत्या योजनेत कुपोषणासंबंधित चाचण्या घेतल्या जातात? ऑप्शन आहेत लसीकरण अभियान, अंगणवाडी योजना, स्वच्छता अभियान की शालेय आरोग्य कार्यक्रम. तर लक्षात घ्या, पोषण अभियानांतर्गत अंगणवाडी योजना याच्या अंतर्गत कुपोषणासंबंधित चाचण्या घेतल्या जातात. यानंतर पुढील क्वेश्चन, पोषण अभियानात किती प्रकारच्या आहारावर भर दिला जातो? तर लक्षात घ्या, पोषण अभियानामध्ये 5 प्रकारच्या आहारावर भर दिला जातो. यानंतर पुढील क्वेश्चन, पोषण अभियानाचा एक घटक म्हणजे मिशन इंद्रधनुष्य याचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहेत मुलांना लसीकरण करणे, मुलांच्या शिक्षणाचा प्रचार करणे, मुलांसाठी खेळ आयोजित करणे की कुपोषण कमी करणे. तर लक्षात घ्या, मिशन इंद्रधनुष्य याचा जो उद्देश आहे तो आहे मुलांना लसीकरण करणे. यानंतर पुढील प्रश्न, पोषण अभियानांतर्गत anganwadi sevika कोणत्या भूमिकेची पूर्तता करतात? ऑप्शन आहेत शिक्षक, आहारतज्ञ, पोषण निरीक्षक की आरोग्य सेविका. तर anganwadi sevika हे आरोग्य सेविकेची भूमिका पार पाडत असतात. यानंतर पुढील प्रश्न, पोषण अभियानाची अंमलबजावणी कोणत्या संस्थेच्या माध्यमातून केली जाते? ऑप्शन आहेत राष्ट्रीय पोषण संस्थान, महिला व बालविकास मंत्रालय, आरोग्य मंत्रालय की कृषी मंत्रालय. तर लक्षात घ्या, पोषण अभियानाची अंमलबजावणी ही महिला व बाल विकास मंत्रालय यांच्या माध्यमातून केली जाते. आणि एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो एक व्हिडिओला लगेचच लाईक करून टाका. पुढे बघूयात क्वेश्चन क्रमांक 16, पोषण अभियानात मातृवंदना योजनेचा उद्देश काय आहे?
ऑप्शन आहेत मुलांचे शिक्षण वाढवणे, गर्भवती महिलांना आर्थिक मदत करणे, त्यानंतर किशोरवयीन मुलांचे पोषण आणि ऑप्शन डी आहे वृद्धांसाठी सहाय्य. तर ही जी मातृवंदना आहे त्याचा योजनेचा उद्देश आहे गर्भवती महिलांना आर्थिक मदत करणे. यानंतर पुढील प्रश्न, पोषण अभियानात कोणत्या प्रकारच्या पोषण आहारावर भर दिला जातो? ऑप्शन आहेत तृणधान्य, डेअरी उत्पादन, संपूर्ण आहार की जंक फूड. तर लक्षात घ्या, पोषण अभियानामध्ये ऑप्शन क्रमांक सी संपूर्ण आहारावर भर दिला जातो. यानंतर पुढील क्वेश्चन, पोषण अभियानाच्या उद्देशांमध्ये कोणता उपक्रम समाविष्ट आहे? तर यामध्ये मुलांसाठी पोषण व शारीरिक आरोग्याची माहिती देणे हा जो उपक्रम आहे तो समाविष्ट आहे. पुढील प्रश्न, पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणते अन्न पोषणाचे मुख्य स्रोत आहे? तर ते आहे पूरक आहार. पुढील प्रश्न, पोषण अभियानात प्रोटीनचा महत्त्वाचा उपयोग काय आहे? तर प्रोटीनचा मुख्य उपयोग आहे स्नायूंची वाढ. तसेच विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी सुपरवायझर याकरिता कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज देखील आपल्याकडे आहेत, ज्यामध्ये 18,000 प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राइस आहे 499. यामध्ये आपण सामान्य ज्ञान, सर्व प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी प्रश्न, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी, पोषण अभियान, संगणक ज्ञान, एकात्मिक बालविकास योजना व कायदे हे जे सर्व टॉपिक आहेत ते कव्हर केलेत. प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट भेटतील, त्यानंतर फुल लेंथ टेस्ट देखील यामध्ये अवेलेबल आहेत. यापैकी कोणताही कोर्स जर तुम्हाला परचेस करायचा असेल तर ॲप डाउनलोड करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कोर्स परचेस करण्याची लिंक देखील प्रोव्हाइड केली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.